कोणत्या माणसाने कोणत्या धर्माचा स्वीकार करावा, कोणत्या देवाची पूजा करावी हे स्वातंत्र्य माणसाला जरूर आहे. मात्र त्याला काही निर्बंधही राज्यघटनेने घातलेले आहेत. धर्माची प्रतीकं वापरून राजकारण मतं मागण्याचा प्रकार अशा आणि बजरंगबलीचं नाव घ्या मग ई व्ही एमला हात लावा अशा प्रकारची सक्ती करणं हे पूर्णपणे ह्या आचारसंहितेच्या विरोधात आहे आणि याच्यावर कारवाई खरंच व्हायला पाहिजे. अशा दुराग्रह सामाजिक तेढ निर्माण करणारी माणसं तिथं गेली, समाजाबद्दलचा दुराग्रह असणारी माणसं तिथं गेली तर समाजाचं स्वास्थ्य बिघडतं.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी वृत्तसंकलनाच्या निमित्त विविध लोकसभा मतदारसंघांमध्ये फिरत आहे. सध्या निवडणुकीची धामधूम सुरू आहे. मी आता आहे नाशिकमध्ये. मी येथे मी येथे भेटायला आलोय डॉक्टर टी आर गोऱ्हाणे. ते अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे प्रधान सचिव आहेत आणि त्यांना भेटण्यामागचं कारण असं की केंद्रामध्ये हिंदुत्ववादी सरकार आहे भाजप, आणि त्या सरकारचं काम लोकांच्या हिताचं आहे का, विशेषतः धार्मिक मुद्द्यांच्या अनुषंगाने लोकहिताचं आहे का, याबाबत मी त्यांना चर्चा कर त्यांच्याशी चर्चा करणार आहे. नमस्कार गोऱ्हाणे साहेब.
नमस्कार.
मला सांगा की गेले दहा वर्ष भाजपचं सरकार केंद्रात आहे, तर या सरकारचे जे काही धोरणं आहेत त्याच्यामध्ये हिंदुत्ववाद हा त्यांचा महत्त्वाचा महत्त्वाचं धोरण आहे. तर त्यांनी श्रीराम मंदिर बांधलेलं आहे, तर हे समाजाच्या समाजासाठी हे पोषक आहे का?
महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ह्या देशाची राज्यघटना जी आहे त्या राज्यघटनेने कलम एक पंचवीस ते अठ्ठावीस यामध्ये
हां. हं. हं.
प्रत्येक भारतीय नागरिकाला उपासना, श्रद्धा जोपासण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, धर्मपालनाचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, पारलौकिक कल्याणाचं स्वातंत्र्य दिलेलं आहे.
हं. हं. हां.
म्हणून कोणत्या माणसाने कोणत्या धर्माचा स्वीकार करावा, कोणत्या देवाची पूजा करावी हे स्वातंत्र्य माणसाला जरूर आहे.
हं. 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 हो.
मात्र त्याला काही निर्बंधही राज्यघटनेने घातलेले आहेत, ते पाळले जावेत आणि हे राष्ट्र हे धर्मनिरपेक्ष आणि सामाजिक न्याय मानणारं, मूल्य जपणारं राष्ट्र आहे.
हं. हं.
त्याच्यामुळे अमुक एका धर्माचं तिथं प्राबल्य असणं हे इतर धर्मीय लोकांच्या जगण्यावर, स्वातंत्र्यावर अन्यायकारक आहे. आणि म्हणून अमुक हिंदुत्ववादी असेल किंवा मुस्लिम कट्टरता असेल किंवा इतर कुठलीही कट्टरता असेल तर अशा प्रकारचं हेतू मनात ठेवून इथली राज्यसत्ता चालू शकत नाही.
ते आपण स्वीकारलेले नाही. इथली लोकशाही निकोप आणि सुदृढ होण्यासाठी इथली धर्मनिरपेक्षता आणि संविधानाची जी काही मूल्य आहेत ती प्रत्येक भारतीय नागरिकानं आणि एकूणच राजसत्तेनं जपणं आवश्यक आहे. म्हणून राजसत्ता आणि धर्मसत्ता ह्यात भिन्न गोष्टी आहे. राजसत्तेसाठी धर्मातील काही जी महत्त्वाची तत्त्व असतील, लोकहिताची तत्त्व असतील, ती राजसत्तेसाठी वापरते चालतील, परंतु तीही संविधानाच्या कक्षेत बसणारी असावी, हा हेतू आहे.
बरोबर.
म्हणून मागील दहा वर्षामध्ये हिंदुत्ववादी अजेंडा घेऊन राजसत्ता जर चाललेली असेल तर ती ह्या देशाच्या एकूणच संस्कृतीला, संविधानाला मारक आहे. म्हणून एका अमुक एका धर्माच्या तत्वानेच चालेल असं राष्ट्र इथं चालणार नाही. इथं लोकशाही राष्ट्र आहे आणि या ठिकाणी लोकांनी निवडून दिलेल्या माणसातूनच अशा प्रकारचा विचार घेऊन संविधानाच्या एकूण कार्यकक्षेमध्येच काम करणारं राजसत्ता असावी लागेल.
आता श्रीराम मंदिराचा मुद्दा आहे. श्रीराम मंदिर बांधण्यात आलं त्या आणि ते narendra modi यांनी बांधलं. त्यानंतर narendra modi काय कितवे विष्णूचा अवतार आहे असं काहीतरी बोललं जातं. तर हे जे आहे सगळं आणि बरेच पिक्चर असे म्हणजे फोटो व्हायरल करण्यात आले की ते लहान रामाला narendra modi घेऊन जात आहेत. तर हे हे कितपत योग्य आहे? कारण ते लोकांच्या डोक्यात घुसतंय ते सगळं.
मी आपल्याला पुन्हा आठवण करून देऊ इच्छितो की भारतीय राज्यघटनेचं कलम पंचवीस ते अठ्ठावीस हा प्रत्येक भारतीय नागरिकाला मिळालेला त्याच्या उपासना स्वातंत्र्याचा, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा, श्रद्धा जपण्याचा, धर्म पालन करण्याचा अधिकार आहे.
हां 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 हो, पण तो खाजगी हां आहे, बरोबर, स्वरूपात आहे.
परंतु तो खाजगी स्वरूपात आहे, मर्यादित स्वरूपात आहे. तो सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारे वापरांचा आग्रह धरणे हीच मुळात या लोकशाहीला मारक आहे.
अच्छा, हां, हो, मारक आहे.
आणि म्हणून जी उच्चपदस्थ व्यक्ती आहेत या देशाच्या, त्यांनी संपूर्णपणे लोकशाहीच्या अंगानेच हे सगळं सगळ्या धर्माचा आदर करून, सगळ्या धर्माची जी काही चांगले तत्व आहेत ते लोकांमध्ये त्याचा आदर करून त्याच्याप्रमाणे लोक नैतिकपणे वागतील, प्रत्येकाला न्याय मिळेल, कोणावरही अन्याय होणार नाही या दृष्टीनं.
हो, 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 हो,
आणि श्रीराम मंदिर जे बांधलं असेल, राम म्हणजे ह्या देशांच्या सगळ्यांची, जवळपास सगळ्यांचीच जी एक आत्मीयता आहे, श्रद्धा आहे, पण ती कुणीतरी एका प्रमुख व्यक्तीने ह्या देशाच्या पंतप्रधानपदी जे तुमच्या संविधानिक पद आहे अशा व्यक्तीनं त्याचा आग्रह धरणे हे मात्र चुकीचं आहे.
हो, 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 हो,
आणि म्हणून त्याचा अजेंडा ठेवून आपला राजकीय स्वार्थ साधण्यासाठी जर कोणी प्रयत्न करीत असेल तर ती मात्र बाब इथं चुकीची आहे. ते तसं कुणीही करू नये.
बरं. इवन आता निवडणुकीचा जो प्रचार सुरू आहे त्याच्यामध्ये सुद्धा श्रीरामाचा उल्लेख केला जातो. खरं तर निवडणूक प्रचारामध्ये धार्मिक मुद्द्यांचा वापर केला नाही पाहिजे अशी आचारसंहिता आहे आणि ते सर्रास केलं जाते. निवडणूक आयोगाचा जो काही सपोर्ट आहे की काय असं चित्र आहे.
ते कितपत योग्य आहे?
हां, मुळात रामच्या अंगाने बोलायला गेलं तर राम ही अगदी भारतीय माणसाची अगदी ग्रामीण भागामध्ये असेल, सकाळी उठली माणसं एकमेकाला भेटली तर रामराम करतात, कुणी कुठं गे पाहुणे रावळे गेले तरी एकमेकाला रामराम करतात.
हो. हो, हो.
तो त्यांच्या मनातला जो राम आहे तो आदरयुक्त आहे, तो परस्परांना समजून घेण्याचा भाग आहे, तो आनंद व्यक्त करण्याचा भाग आहे.
हो. बरोबर. हो.
पण मी म्हणतो तोच राम बरोबर आहे हे मात्र चुकीचं आहे.
हो.
मुळात
हो.
निवडणूक आयोगाचे पूर्वी टी एन शेषन साहेब हे होते.
हो. हो.
धर्माच्या नावाने जेव्हा तुम्ही मतं मागायला जाता त्यावेळेस महाराष्ट्राच्या एका प्रमुख माणसाने धर्माच्या नावाने निवडणुकीमध्ये प्रचार केला तर निवडणूक आयुक्त टी एन शेषन साहेबांनी त्यांना सक्त सहा वर्ष तुम्हाला मताचा सुद्धा अधिकार नाही हे त्यांना स्पष्ट सांगितलं.
हो. बर. केला होता. हो. हो. बाळासाहेब ठाकरेंना.
आणि ते बाळासाहेब ठाकरेंनी, हिंदू हृदय सम्राट आपण ज्यांना म्हणतो, त्यांनी तो पाळला.
हो. ठाकरे. हो, हो. हो.
आता मात्र सर्रास धर्माच्या नावाने राजकारण करण्याचा भाग, धर्माची प्रतीकं वापरून राजकारण मतं मागण्याचा प्रकार, अशा आणि बजरंगबलीचं नाव घ्या मग ई व्ही एमला हात लावा, अशा प्रकारची सक्ती करणं हे पूर्णपणे ह्या आचारसंहितेच्या विरोधात आहे आणि याच्यावर कारवाई खरंच व्हायला पाहिजे.
हो. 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 हो.
ते निवडणूक आयोगाचं काम आहे, ते त्यांनी करायला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
अ, सर, आपण बघितलं की eknath shinde मुख्यमंत्री झाले दीड एक वर्षापूर्वी, ते कसे झाले काय झाले हा भाग नंतरचा, परंतु ते ते ज्यावेळी इथून सुर सुरतला गेले, सुरतवरून ते गुवाहाटीला गेले आणि तिथं ते त्या देवीच्या दर्शनासाठी गेले आणि मग ते त्यांनी सत्तेची सूत्र हाती घेतली. तर संवैधानिक पदावर येणाऱ्या व्यक्तीने अशा प्रकारचं कृत्य करणं आणि इवन नंतर पुन्हा सत्तेत आल्यानंतर सुद्धा त्या सगळ्या आमदारांना घेऊन पुन्हा श्रीरामाच्या दर्शनाला गेले होते, तर हे कितपत योग्य आहे?
आपण जर मागच्या दहा वर्षामध्ये सगळ्या राज्य एकूणच आपल्या देशाचे राजकारण बघितलं तर धार्मिकता दाखवून लोकांना लोकांच्या धर्मश्रद्धेचा, धर्मपालनाच्या एक भावनेचा गैरवापर करण्याचा प्रघात इथं दिसून येतो आणि हे अतिशय चुकीचं आहे.
हां. हां. हं. हो. हो.
तुमची वैयक्तिक, तुम्ही संविधानिक पदावर आरूढ असाल तर तुमच्या व्यक्तिगत पातळीवर तुम्ही कुटुंब म्हणून किंवा तुमचं कुटुंब म्हणून किंवा मित्रमंडळी म्हणून तुम्ही कोणत्या देवाला प्रमा नमस्कार करण्यासाठी, त्याची पूजा अर्चा करण्यासाठी जाऊ शकता.
हं. हं. बरोबर.
मात्र जेव्हा तुम्ही संविधानिक पदावर आरूढ आहात, ह्या देशातल्या ह्या राज्यातली सगळी जनता त्यांचे प्रश्न घेऊन ते सोडवण्यासाठी तुमच्याकडे बघत आहात, मोठ्या आशेने तुमच्याकडे बघत आहात आणि तुम्ही जर अशा प्रकारची स्वतःची श्रद्धा लोकांच्या मानगुटावर ठेवत असाल किंवा त्यांना दाखवत असाल आणि त्याच्यातून ह्या मूळ कामाला फाटा मिळत असेल तर मात्र ही त्यांची कृती असंवैधानिक आहे हे नक्कीच.
हां. बरोबर. बरं, हे आपण झालं सत्ताधारी लोकांचं, पण पूर्वी जे विरोधी पक्षातले लोक होते म्हणजे शरद पवार वगैरे असतील, हे फार धार्मिक याच्यावर हे नाहीत करायचे, म्हणजे ते उदो उदो नाहीत करायचे, परंतु त्यांच्यासोबत ह्यांची ससेपोलपट होते की काय, हेही देवाचे नाव नावं घ्यायला लागले. उद्धव ठाकरे तर ते काळाराम मंदिरात गेले, तर विरोधी पक्षही ह्यांच्यासोबत चुकतोय का?
असं आहे की खरं तर त्यांनी पहिली गोष्ट, जेव्हा तुम्ही या राजकीय पक्षाचे नेते म्हणून नेतृत्वात असतात त्यावेळेस तुम्हाला ह्या देशाची लोकशाही, तिची मूल्य, त्यांची जपणूक करणं, ती संवर्धित करणं, सामान्य माणसाच्या अडीअडचणी, न्याय, स्वातंत्र्य, बंधुता याच्या अंगानं सतत विचार करणं हे गरजेचं आहे.
हं. हो. हो. हो.
परंतु सत्ताधारी पक्ष असेल किंवा विरोधी पक्ष असेल, या सगळ्यांनी जर केवळ धार्मिकतेच्या नावाने त्या त्या धर्माच्या, म्हणजे अमुक एका धर्माच्याच नव्हे तर त्या त्या धर्माच्या लांगुल चाल लांछन करणं, लांगुल चालन करणं ही मात्र अतिशय चुकीची गोष्ट आहे.
हो. हो. बरोबर.
त्याच्यापेक्षा त्या त्या धर्माच्या, त्या त्या जातीच्या लोकांच्या, त्यांच्या संस्कृतीच्या, त्यांच्या जगण्याच्या समस्या असतील, त्यांचा आनंद निर्माण होण्याच्या शक्यता ज्या ज्या असतील त्याच्यात विलीन व्हावं, त्यांच्यासोबत राहावं, त्यांच्याशी संवादित राहावं.
हं. हो. हं.
असं केलं तर ते अमुक एका पूजा अर्चा करणं, नमाज करणं, चर्चेमध्ये जाऊन प्रार्थना करणं, तो आनंदाचा भाग त्या लोकांना वाटत असेल तर जरूर त्यांनी सहभागी व्हावं, त्याला विरोध नाही. परंतु तेच करायचं आणि मुख्य प्रश्नांना फाटा द्यायचा आणि लोकांना झुलवत ठेवायचं देवाधर्माच्या नावाखाली, ही मात्र पूर्णतः चुकीची गोष्ट आहे.
सर, आपण आता बघतो की हे दहा वर्षात भाजपचं सरकार सत्तेत आल्यानंतर अनेक बुवा बाबा आहेत, ते मोठमोठे इव्हेंट घेणारे, म्हणजे मला ते नाव आठवना झालंय ते, हां हा बरोबर, हां हां.
धीरेंद्र कृष्ण शास्त्री, प्रदीप मिश्रा.
तर हे म्हणजे हे स्तोम आणखी म्हणजे हे वाढतच चालले. पूर्वी थोडे तरी त्यांच्यावर बंधनं असायची, परंतु हे आता म्हणजे मोकाट सुटल्यासारखंच आहेत. आणि ते जाहीररित्या नरेंद्र मोदींना मतदान करा, ते राहिले पाहिजेत केंद्रात, असं हे करत असतात, आवाहन करत असतात. तर ह्या अशा बाबांविषयी काय वाटतं तुम्हाला?
मुळात आपण पहिल्यांदा असं म्हणालो की राजसत्ता आणि धर्मसत्ता ह्या संपूर्णपणे वेगळ्या गोष्टी आहेत.
वेगळे, बरोबर.
जर राजसत्ता चालवताना लोककल्याणासाठी धर्मसत्तेतल्या धर्माच्या अंगाने कुठल्याही धर्माच्या मध्ये जी चांगली तत्व असतील त्याचा वापर जरूर केला पाहिजे.
हां. हो.
पण धर्माच्या तत्वानुसार, धर्माच्या आदेशानुसार राजसत्ता चालणं ती नष्ट होणार, हा ह्या देशाचा इतिहास आहे.
हं. हं. पाकिस्तान हां.
महाभारत असेल किंवा रामायण असेल, आणि हा आपला पुराण काळ आहे, त्याच्यामध्ये सुद्धा जेव्हा जेव्हा असं राजसत्ता आणि धर्मसत्ता एकमेकात स्व प्रत्येकाच्या स्वार्थासाठी सलगी करायला लागली, त्यावेळेस सामान्य माणसाची जीवनाची ससे उलपट झालेली असं आपल्याला दिसून येईल.
हो. हो. हां. अच्छा. अच्छा, काही आमच्या प्रेक्षकांना काही उदाहरणं द्या ना, म्हणजे रा रामायणातली काही उदाहरणं द्या की राजसत्ता आणि धर्मसत्ता हे कधी एकत्र आले होते, म्हणजे कोणाच्या बाबतीत आल्या होत्या, ते जरा उदाहरण दिलं तर बरं होईल.
त्याचं असं आहे की आता समजा रा महाभारताचं आपण बघितलं तर त्यावरचं असं काही अमुक एका धर्माचंच नव्हतं, परंतु धर्मगुरू म्हणून त्यांच्या गुरूंकडे ते बघायचे आणि त्या गुरूंच्या आदेशाप्रमाणेच ते सगळं चालायचे.
हां. हो.
आता गुरु असं काही नसतो. गुरु म्हणजे खरं म्हणजे तो ज्याचं शिष्याचं जीवन जो फुलवतो, जो आनंदमय करतो, त्याला आपण गुरु म्हणतो.
हो. हो.
ती स्वतः ती माणसं जी होती ती स्वतः तसं आचरणात आणायची आणि म्हणून ते गुरुस्थानी असायचे आणि ते आचरण पाहून सामान्य माणसं किंवा त्यांची शिष्यमंडळी त्याचं आचरण करायचे.
हं. हो.
म्हणजे त्या चांगल्या तत्वाचा उपयोग सामान्य माणसाला त्याचा आनंद आनंद सुखी समाधानी करण्यासाठी त्याचा उपयोग व्हायचा.
बरोबर.
हां, म्हणून त्याला अगदी द्रोणाचार्य होते.
हो.
परंतु अशी वेळ आली की ह्या कौरव पांडवांच्या युद्धामध्ये द्रोणाचार्यांनी शेवटी
हो. हो. कौरवांच्या बाजू बाजूने.
कौरवांच्या बाजूने निर्णय दिले आणि जी सत्य बाजू होती ती बाजूला घेतली.
हो. हो.
याचाच अर्थ काय झाला की तुम्ही स्वतः तसे वागले, तुम्ही त्यांना शिकवलं, परंतु तुमच्या आचरणात कुठेतरी फट पडली आणि ती तुम्ही चुकीची भूमिका घेतल्यामुळं मग ते सगळं द युद्ध निर्माण झालं.
हो. युद्ध झालं. बरोबर.
तसंच आत्तासुद्धा आता आपण जगामध्ये पाहतो की धर्माच्या नावानं जी जी राष्ट्र आहेत ती आज विकलांग झालेली आहे.
हो. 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 बरोबर.
सर्व जीवनाच्या पातळ्यावर ती त्यांची ससेउलपट झालेली आहे.
बरोबर.
जगणं मुश्किल झालेलं आहे.
बरोबर.
भारत देशाचं एक वैशिष्ट्य असं आहे की इथं सर्व धर्माचे सर्व जातीचे लोक गुन्ह्या गोविंदाने राहतात आणि त्याच्यासाठी खरं तर याला फार मोठा परंपरा आहे. म्हणजे ह्या देशातला बौद्ध धर्म हा मूळ धर्म आहे.
बरोबर.
त्याच्यात विज्ञाननिष्ठ तर्क शुद्ध पद्धतीने विचार करण्याचा भाग नमूद केलेला आहे भगवान गौतम बुद्धाने.
बरोबर. बरोबर.
त्याची आज मितीला आणि पुढच्या काळामध्ये फार मोठी गरज आहे.
बरोबर.
तसंच हिंदू धर्मामध्येही चांगली तत्व आहेत, चांगले राजे होऊन गेलेले आहेत.
हो.
ते खरं तर प्रत्येक धर्मामध्ये जो जो काही प्रेषक प्रेषित होऊन गेला त्याने असं खूप सांगितलेलं आहे की एकूणच मानवी जीवन कसं सुफल, समाधानी, सुयश यशस्वी होईल असं सांगितलेलं आहे.
हो. हं.
त्याचा उपयोग करायला हरकत नाही, परंतु मला निवडून द्या, माझ्याच हाती सत्ता राहील, मीच त्या अंगाने हुकुमशाही होईल आणि त्याच्यासाठी धर्माच्या लोकांच्या धर्मश्रद्धेचा त्यांना झुलवत ठेवायचं आणि त्यांच्या धर्म मग तुमच्यावर आक्रमण झालं, तुमचा धर्म आता खतरे में है, असं जे म्हणणं आहे ते मात्र पूर्णतः चुकीचं आहे.
हं.
मुळात या देशाचं जर सगळ्यांना सोबत घेऊन विविधतेमध्ये एकता आहे आपली, हे फार मोठं आणि जगामध्ये हे एकमेव असं मोठं उदाहरण आहे.
हो.
आणि म्हणून त्या अंगानेच तुमचा धर्माचा विचार झाला पाहिजे, तुमच्या श्रद्धेचा विचार झाला पाहिजे.
बरोबर.
मूळ माणूस महत्त्वाचा आहे, तो कुठल्या धर्माचा आहे हे नंतरची गोष्ट आहे.
बरोबर. बरोबर.
आणि म्हणून ह्या देशाची घटना हेच सांगते. हा ता जागतिक विचार आहे, मानवतेचा विचार आपल्या संविधानामध्ये आहे, तो जपणं महत्त्वाचं आहे. नंतर तुमचं धर्म स्वातंत्र्य संघटने आपल्या संविधानच तुम्हाला दिलेलं आहे, ते तुम्ही जपावं करावं, त्याला अजिबात विरोध नाही.
बरोबर.
परंतु त्या अंगाने लोकांना चुकीचं सांगायचं, त्यांच्या श्रद्धेचा गैरवापर करायचा आणि त्यातून आपण आपली सत्ता मिळवायची आणि त्याच्यासाठी मग अनेक उठाठेवी करायच्या ज्या सा लोकांना जगण्याला मारक आहेत त्याही करायच्या. त्याच्यामुळे देश मुख्य प्रश्नांना मुख्य बाजूला ब ब पळतात बाजू आणि त्याच्यातून नवीनच काहीतरी प्रश्न निर्माण होतात आणि सामान्य माणसाचं जगणं अवघड होऊन जातं दिवसेंदिवस.
बरोबर. बरोबर. सर, मी आता शेवटच्या आणि अतिशय महत्त्वाच्या प्रश्नाकडे येतो की डॉक्टर narendra dabholkar साहेबांनी अंधश्रद्धा निर्मूलनाचा कायदा यावा यासाठी भरपूर लढाई केली. त्यांच्या मृत्यूनंतर, त्यांची त्यांचा खून केल्यानंतर तो कायदा आला. पण या कायद्याची सध्याची अवस्था काय आहे होतो, म्हणजे आहे का तेवढा इम्प्लिमेंट होते का चांगलं त्याचं?
मुळात थोडंसं महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीबद्दल आपल्या प्रेक्षकांना थोडीशी माहिती द्यायला पाहिजे.
हो हो
नऊ ऑगस्ट एकोणीसशे एकोणनव्वदला डॉक्टर narendra dabholkar आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती स्थापना केली.
हो.
या कुठलंही आपण जेव्हा काही काम करतो किंवा संघटना संस्था स्थापन करतो त्याचं एक ध्येय असतं.
हो.
तसं महाराष्ट्र आणीचं ध्येय असं होतं की विवेकी व्यक्ती घडवणं आणि विवेकी समाज व्यवस्थेकडे वाटचाल करणं.
हां.
आणि त्या अनुषंगाने पाच उद्दिष्ट, त्यावर चतुसूत्री होती सुरुवातीला की शोषण, फसवणूक, दिशाभूल करणाऱ्या अंधश्रद्धांना विरोध करणं, वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रचार प्रसार आणि अंगीकार करणं, तिसरं म्हणजे धर्माची कालसुसंगत विधायक आणि कृतिशील चिकित्सा करणं, आणि चौथं होतं की संघटनेचं असं म्हणणं नाही की अंधश्रद्धा निर्माण झाला म्हणजे सगळा समाज आता विकसित झाला, पण अंधश्रद्धा ह्या समाजाच्या, व्यक्तीच्या, कुटुंबाच्या विकासातला प्रमुख अडथळा आहे आणि म्हणून त्या दूर झाल्या पाहिजे.
अच्छा.
ह्या अनुषंगाने ही चतुसूत्री होती आणि त्या अनुषंगाने पहिल्यांदा चमत्कार, कारण ह्या देशामध्ये भा राज्यघटनेमध्ये भा चौथ्या भागातलं एक्कावन्न क कलमामध्ये विज्ञाननिष्ठता, शोधक बुद्धी, मानवतावाद, सुधारणावाद असं कलम नमूद आहे. ते भारतीय नागरिकाचं प्रमुख मूलभूत कर्तव्य सांगितलेलं आहे. हे तत्व प्रत्यक्ष समाजामध्ये रुजवण्यासाठी सुरुवातीच्या काळामध्ये चमत्कार करणाऱ्या बुवाबाबांचा भांडाफोड करण्याचं काम केलं. दुसऱ्या बाजूला शाळा महाविद्यालयामध्ये नवीन पिढीमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी चमत्कारांचे प्रात्यक्षिकाचं सादरीकरण केलं गेलं. आणि पुढे हा कायदा जो तुम्ही म्हणाला तर तो अगदी सुरुवातीलाच, कारण आपल्याला माहिती की शेवटी नुसतं प्रबोधनाने काम होत नाही, त्याच्यासाठी साम दाम दंड भेद असावाच लागतो आणि म्हणून कायदेशीर बाब महत्त्वाची होती.
बरोबर. हं.
आणि म्हणून त्यावेळचे महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक भास्करराव मिसर आणि न्यायमूर्ती चंद्रशेखर धर्माधिकारी यांच्या विचारातून कायद्याचा मसुदा तयार केला गेला आणि तो महाराष्ट्र विधानसभेच्या पटलावर मांडला गेला, मांडण्याचा आग्रह धरला. परंतु राजकीय इच्छाशक्तीचा अभाव असल्यामुळं हे वारंवार कधी वेळच नाही, कधी कुणी ऐकतच नाही अशा पद. आणि आम महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं असं काही राजकीय आम्हाला काही पार्श्वभूमी नाही की आमचं कोणीतरी तिथं आहे आणि ते प आग्रहाने तिथं मांडेल. आणि म्हणून हे लोंबकळत लोंबकळत सतत अठरा वर्ष हर प्रकारे रस्त्यावर जाऊन आम्ही आग्रह केला, आंदोलने केली, मोर्चा काढल्या, संसदीय मार्गाने सगळी लढाई केली. तरीही डॉक्टरांच्या खुनानंतर म्हणजे वीस ऑगस्ट दोन हजार तेरा डॉक्टरांचा पुण्यासारख्या शहरात भर दिवसा खून झाला, निघरून करण्यात आला आणि त्याच्यानंतर चार दिवसांनी अध्यादेश काढला आणि डिसेंबरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये त्याच वर्षाच्या डिसेंबरमध्ये नागपूरच्या अधिवेशनामध्ये तो कायदा लागू करण्याचा निर्णय झाला.
हां. करण्यात आला.
आज त्या खरं तर त्याच वेळेस त्या कायद्याचे नियम अजून बाकी आहेत, अजून नियम झालेले नाहीत आणि आम्ही त्याची वारंवार मागणी केलेली आहे, तरीही ते नियम नसतानाही कार्यकर्त्यांनी सगळी जोखीम, सगळे शत्रुत्व पत्करून अनेक बुवाबाबांना कायद्याच्या कचाट्यात आणलं.
अच्छा, अजून नाही झालेलं. अरे अरे. हां. हं. हं. हां.
आज मितीला जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत दीड हजारापेक्षा जास्त केसेस दाखल झालेले आहेत, अनेक केसेसचा निकाल लागलेले आहेत, अनेक भोंदूबुवांना सश्रम कारावासाची शिक्षा झालेली आहे, आर्थिक दंडही झालेला आहे.
गुन्हे दाखल झाले. हां. बर.
तर अशी आजची स्थिती आहे. मात्र आमची अजून इथून पुढे मागणी अशी आहे की या कायद्याचे कलम अजून वाढवावे, त्याच्यात अजून दुरुस्ती व्हावी, कारण सत्तावीस कलमाचा कायदा बारा कलमावर आणला गेला आणि मग तो मंजूर झाला, लागू झाला.
अच्छा.
त्याच्यामुळे अजूनही अनेक अशा अंधश्रद्धायुक्त गोष्टी आहेत की ते ह्या कायद्याच्या कक्षेत बसत नाही आणि खुले आम तसं चालू आहे.
अच्छा.
उदाहरणार्थ पशुबळी विरोधात नवसापोटी उघड्यावर पशुबळी दिले जातात, त्याला खरं तर संत विचाराची विसंगती आहे आणि कायद्याचाही तो अवमान आहे, म्हणून तसंही कलम त्याच्यामध्ये आलं पाहिजे.
अच्छा.
फलज्योतिषाच्या अंतर्गत अनेक लुटमार होते सामान्य माणसाची, पिळवणूक होते, शोषण होतं, त्याच्यावर सुद्धा वचक बसण्यासाठी त्याच्यामध्ये काहीतरी कलम अजून ॲड करणं गरजेचं आहे. आणि ही भूमिका महाराष्ट्र शासनाने लवकरात लवकर घ्यावी, त्याच्यासाठी शासकीय अशासकीय लोकांची समिती नेमावी आणि ती खरं तर लगेच कार्यरतही करावी आणि हे नियम लवकरात लवकर होणं. तसंच दुसऱ्या बाजूला सामाजिक बहिष्कार विरोधी कायदा संघटनेच्याच पाठपुराव्याने तीन जुलै दोन हजार सतराला लागू झाला, त्याच्या जवळपास शंभर सव्वाशे केसेस आज दाखल आहेत. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाती जातीमधलं जे काही भेदाभेद होता तो मिटवण्याचा प्रयत्न केला, पण महाराष्ट्र आणीचं वैशिष्ट्य असं आहे की जातीमध्ये पोटजाती आहेत, त्या जाती पोटजातीच एकमेकाचं शोषण करतात. जात पंचायत नावाची अशी एक व्यवस्था ह्या जाती पोटजातीमध्ये आहे की ती ह्या देशाच्या प्रचलित न्यायव्यवस्थेला समांतर अशी अन्यायकारक न्यायनिवाडे देणारी कमिटी समिती जातपंचायत नावाची कार्यरत आहे आणि ती वेगवेगळ्या प्रकारे त्यांच्याच जात बांधवांचं शोषण करते. ही बाब महाराष्ट्र अनिसने समाज पटलावर आणली. त्याच्या पाठपुराव्यानंतर सामाजिक बहिष्कारविरोधी कायदा झाला आणि त्याच्यामुळे अनेक पीडितांना न्याय मिळालेला आहे, आज आधार मिळालेला आहे.
सर, मी आता शेवटचा प्रश्न विचारतो. तुम्ही सगळं इतकं काही सांगितलं, आता थोड्या दिवसावर इलेक्शन आलेलं आहे, अनेक टप्पे होऊन गेले. चौथा टप्पा म्हणजे आपला हा व्हिडिओ ज्यावेळी प्रदर्शित झालेला असेल त्यावेळी कदाचित चौथा टप्प्याचं इलेक्शन होऊनही गेलं असेल आणि पाचव्या टप्प्याचं शेवटचं एकच महाराष्ट्रातलं इलेक्शन राहिलेलं असेल. तुम्ही मतदारांना सांग सांगाल काय की मतदान करताना त्यांनी नक्की काय बघावं ह्या देवधर्म आणि अंधश्रद्धा या या अंगानं?
मुळात मोठ्या संख्येने मतदारांनी मतदार करावं, मतदानासाठी जावं, हे नम्र आवाहन आम्ही महाराष्ट्र अनिसच्या वतीने करतो. कोणीही मतदार मतदाराने आपलं मतदान करण्याचा हक्क आणि जबाबदारी टाळू नये. कुठे असेल तर जाणीवपूर्वक आपण आपल्या त्या केंद्रात जाऊन सारासार विवेकबुद्धी वापरून आपलं मतदान योग्य त्या उमेदवाराला त्याने द्यावं, ही पहिली जबाबदारी त्या मतदाराची आहे. आणि म्हणून आम्ही त्यांना ते नम्र आवाहन करतो की तुम्ही, कारण मोठ्या संख्येने जेव्हा मतदान होईल तेव्हाच योग्य माणसं निवडली जातील, नाहीतर मग भलतीच माणसं निवडली जातात वर्षानुवर्षे, तीच आपल्या ती आपल्याला कधी भेटत नाही, आपल्या समस्यांचे कधी उलगडा होत नाही.
बरोबर.
आणि एवढंच नव्हे तर कदाचित अशा दुराग्रह सामाजिक तेढ निर्माण करणारी माणसं तिथं गेली, समाजाबद्दलचा दुराग्रह असणारी माणसं तिथं गेली तर समाजाचं स्वास्थ्य बिघडतं.
बरोबर.
आणि म्हणून मतदारांना आम्ही असं नम्र आवाहन करतो की उरलेल्या टप्प्यामध्ये त्या त्या ठिकाणी प्रत्येक मतदारानं जाणीवपूर्वक वेळ काढून लवकरात लवकर जाऊन, आम्ही असं म्हणणार नाही की अमुक एका पक्षाला, कारण लोक जाणकार असतात, लोकांना सगळं माहीत असतं आणि म्हणून फक्त आपल्याला काय त्याचं आपलं सगळं व्यवस्थित चाललेलं आहे असा संकुचित विचार न करता महात्मा गांधीजी असं म्हणायचे की जेव्हा तुम्हाला समस्या असतील किंवा जेव्हा तुम्हाला कुठल्या योजना आखायच्या असतील तर तळागाळातल्या माणसाचा प्रश्न त्यानं सुटणार आहे का, त्याच्या डोळ्यातल्या अश्रू तुम्हाला पाणी कमी होणार आहे का, त्याचं जीवन सुखी होणार आहे का, याचा विचार करा. आणि हे विचार करण्याची संधी ह्या मतदारात प्रक्रियेतून तुम्हाला मिळालेली आहे. पुढच्या पाच वर्षामध्ये योग्य ती माणसं या देशाचा कारभार चालवतील अशी खात्री स्वतःच्या मनाची करा. तुम्ही पाहिलेलं आहे, मतदार जागृत आहे, खरंच लोक चांगल्या प्रकारे विचार करतात, फक्त कंटाळा करतात आणि मला काय त्याचं ही असंवेदनशीलता त्यांनी दूर करावी. आणि मोठ्या संख्येने कुटुंबातील जेवढे जेवढे मतदार आहेत त्यांनी सगळ्यांनी जाणीवपूर्वक मतदाराच्या ठिकाणी जा मतदानाच्या ठिकाणी जावं आणि मताचा हक्क बजवावा.
तरच आपल्या ह्या देशाची घडी व्यवस्थित आणि प्रगतीच्या दिशेने जाईल असं आम्हाला वाटतं.
धन्यवाद सर, तुम्ही आलात आणि मतदारांना या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाची माहिती दिली, त्यातून जनजागृती होईल. मी सगळ्या मतदारांना आवाहन करतो की हा देश विवेकी पद्धतीने, वैज्ञानिक पद्धतीने जो चालवू शकेल अशा उमेदवारांना तुम्ही निवडून संसदेमध्ये पाठवा. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.